नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय स्वागत करतो. साईराम सर्वांना. मित्रांनो, थंबनेलवरनं तुम्हाला कळालं असेल आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे आपला नवरात्री उत्सवाबद्दल असणार आहे. तर सर्वात प्रथम माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे नवरात्रीचा दुसरा दिवस. आज आपण चाललो आहे ते म्हणजे मुंबादेवीला चाललेलो आहे. मुंबादेवीबद्दल सांगायचं म्हणजे मित्रांनो, मुंबा प्लस आई असं नाव पडलं होतं आणि त्याच्यानंतरच मुंबई असं नाव पडलं. आता मुंबादेवीबद्दल सांगायचं म्हणजे पार्वतीचं दुसरं रूप मानलं जातं. त्याच मुंबादेवीच्या दर्शनाला आज आपण निघालेलो आहे. उद्या आपण जीवदानीला जाणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस वेगवेगळे मंदिर करायचा विचार केलेला आहे. जसं जॉबवरनं टाईम भेटेल, कामावरनं टाईम भेटेल तसा मी तुमच्यापर्यंत वेगवेगळे मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करेन, देवीचं दर्शन करणं दाखवण्याचा प्रयत्न करेन. लवकर आपण टेंभी नाका, भायखळ्याची देवी, सर्व देवींचे दर्शन करायला जाणार आहे. तर व्हिडिओला जसं पहिला प्रेम दिला तसं ह्या देखील व्हिडिओला प्रेम सारखं सारखं सांगत असतो. आणि व्हिडिओ आवडल्यावरती लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनचे घंटा देखील वाजवायला विसरू नका. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता सी एस टीला पोचलो आहे मी. सी सी एस टीवरनं यायचं कसं आहे मी तुम्हाला आधीच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. मार्केटला आलो होतो तर भुलेश्वर मार्केटला. तर तुम्ही सी एस टीला आल्यानंतर भुलेश्वर मार्केट कोणाला जरी विचारलं तर भुलेश्वर मार्केटला पोचल्यावरती मुंबादेवी कोणाला विचारलं तर मुंबादेवी मार्केटमध्येच आहे. तर डायरेक्ट आता चला मुंबादेवी मंदिरामध्ये भेटूया. चलो साईराम. सिग्नलला पोचलो आता आणि सी एस टीचा शेवटचा डबा जर पकडला ना तर इकडे एक ब्रिज लागतो. त्या ब्रिजवरनं तुम्ही सरळ उतरलात ना की हा एक चौक लागतो, सिग्नल लागतो. त्याच्या समोरच तुम्हाला ही मस्जिद दिसेल. ही बघा, ही मोठी मस्जिद दिसेल. त्या मस्जिदच्या इकडे जायचं आहे. मस्जिदच्या इकडे गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे आणि लेफ्ट मारल्यानंतर पुढे कसं जायचं आहे आपण तिकडे जाऊन बघूया. चला, सिग्नलवरनं सरळ आलात की हा पूर्ण भुलेश्वर मार्केट आणि आज पण गर्दी बघू शकता किती जास्त आहे. त्याच्यानंतर समोर ही मस्जिद लागते. मी तुम्हाला सांगितलं मस्जिदच्या इकडे गेल्यावर ते तुम्हाला व्यवस्थित मी पूर्ण रस्ता दाखवतो मुंबादेवीचा. तर मस्जिदच्या इकडनं गेल्यानंतर तुम्हाला हा लेफ्ट मारायचा आहे. मार्केटला गर्दी बघू शकता, आज पण मार्केटला गर्दी तेवढीच आहे. ही नवरात्रीची गर्दी पण बोलू शकतो आणि बाकी गोष्टी पण बोलू शकतो. तर का मस्जिदच्या इकडे आलात, आल्या आल्या लगेच तुम्हाला हा राईट मारायचा आहे. म्हणजे हा मस्जिदचा लेफ्ट मारला तुम्ही, हा लेफ्ट मारला की हा पहिलाच राईट तुम्हाला मारायचा आहे. तर चला पुढे भेटू आता.
आणि इकडेच मंगलदास मार्केट आहे, लाईट्स वगैरे. इथे लोहार चाळ वगैरे, ही ही लोहार चाळ वगैरे सर्व. आता आपल्याला हा राईट मारायचा आहे. चला, मस्जिदच्या इकडनं दोन मिनिटावरती चालत आलात ना की लगेच समोरच मुंबादेवीचा कळस दिसून येतो. आणि खरं खूप चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे, लाईट्स वगैरे केलेलं आहे. त्यानिमित्ताने संध्याकाळी आलो होतो. तर आता आतमध्ये जाऊया. इकडनं एंट्रन्स आहे, हा गेट बघू शकता, हा एंट्रन्स आहे. आतमध्ये गेल्यावरती काय गर्दी आहे काय नाही माहिती नाही, पण आपल्याला दर्शन करून निघायचं आहे. कळस बघा किती सुंदर सजवलं आहे. चला आता डायरेक्ट गेट जवळ भेटूया. मुंबादेवी मंदिर विश्वस्त निधी गेट जवळ आलो आहे. आणि आता जो फ्रंट मी तुम्हाला दाखवला तिकडे लाईन नव्हती चालू, तिकडे फक्त स्टाफसाठी आणि व्हॉलंटिअरसाठी लाईन होते. तर लाईन आता सध्या ह्या साईडने, आपण इकडनं जाणार आहे. बाजूलाच आहे गल्ली. जर कोण येत असेल तर स्टाफला वगैरे तिकडे पोलीस कॉन्स्टेबल वगैरे आहे, तर त्यांना तुम्ही विचारू शकता. हे जे पडदे लावले ना त्याच्या बाजूला एक छोटी गल्ली दिलेली आहे, त्या गल्लीच्या इथून तुम्ही जाऊ शकता. चला पूर्ण दाखवतो म्हणजे तुम्हाला देखील कळेल. गर्दी मजबूत आहे वाटतं आज. ठीक आहे, फ्रायडे दुसराच दिवस आहे नवरात्रीचा आणि पहिल्यांदा चालू आहे. आणि देवीबद्दल मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तर अजून सांगेन त्या ते म्हणजे ही देवी कोळी लोकांच्या नागरिक आगरी लोकांची कुलदेवत म्हणून मानली जाते. लाईन संपते की नाही? वाव, गर्दी तर नाही वाटत आहे. चला पुढे गेल्याशिवाय कळणार नाही. पार्किंग वगैरे करून आल्यानंतर इकडे मुंबादेवी मंदिर विश्वस्त निधी मोफत चप्पल स्टँड आहे. आणि खरंच सर्व ज्या जेवढ्या महिला मंडळ आहे तेवढं सेवेसाठी थांबलेलं आहे. तर इकडे तुम्ही चप्पल वगैरे काढू शकता. तर आता आपण चप्पल आधी काढून घेऊया, त्याच्यानंतर मग इकडनं लाईन चालू होते. चला, चप्पल वगैरे ठेवून झाल्या आता. आणि त्या मानाने ह्याच्यावरनं तुम्हाला कळू शकते थोड्या दिवसात गर्दी किती होणार आहे ती. हे बघा, खूप जबरदस्त गर्दी होणार आहे. आज आपला दिवस चांगला होता, त्याच्या मानाने गर्दी खूप कमी आहे. आणि पाठून एंट्री केली आहे. हे बघा, हे एवढं एवढं फिरून येतं, पण इकडनं थोडं शॉर्टकट आहे. बरोबर जातोय ना? हा बरोबर आहे. आजूबाजूला दुकानं देखील इकडनं तुम्हाला ओटीचा वगैरे सामान जर काय घ्यायचं असेल तरी तुम्ही इकडनं घेऊ शकता. आता लवकरच मंदिरामध्ये पोचू आपण. चला ही लाईन क्रॉस करूया आणि पुढे भेटूया आता. हे बघा, पुढे इकडे तुम्हाला ओटी बीटीचं जर काय सामान घ्यायचं असेल पाय दर्शनाला जाताना तर हे तुम्ही चुनरी वगैरे घेऊ शकता देवीला. फळं वगैरे देखील आहे, पूर्ण ओटीचं सामानच आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला सर्व ओटीचं ओटी ओटीचं पूर्ण सामान भेटेल. हो चला, सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निर्देशात आहे सर्व. चला आता थोडं काहीतरी सामान घेऊ आणि नंतर मग भेटूया. मुंबादेवी मंदिर गेटजवळ पोचलेलं आहे आणि आता ओटी वगैरे घेतली आहे. तर मी तुम्हाला मगाशी सांगितलं साठ रुपयाप्रमाणे ओटी आहे. मंदिरामध्ये एंटर केलं, मंदिरामध्ये एंटर केल्या गेल्या तुम्हाला पहिलं हनुमान मंदिर दिसेल आणि हनुमान मंदिरानंतर आता लाईन चालू झालेली आहे. तर आतमध्ये पण ओटी वगैरे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, इथे सर्व ओटी प्रसाद वगैरे सर्व आहे तुम्हाला.
आणि इथून जरा गर्दी चालू झालेली आहे. हे बघा, इथे देखील खूप सारे दुकान आहेत, जिकडे तुम्ही ओटीचं सामान वगैरे घेऊ शकता. चला आता डायरेक्ट पुढे व्हिडिओ करायला भेटणार की नाही भेटणार माहिती नाही, पण आपण प्रयत्न करू. बघा इकडे मंदिरात आलो आणि आरती करायला भेटली, तर सर्व गर्दी झाली आता. आणि खरंच भाग्यवान आहे की मुंबादेवी मंदिराची आरती करायला भेटली. हा मंदिराचा पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे बघा. आजचा दिवस खूप चांगला आहे की आरती भेटली मुंबादेवीची. पहिल्यांदा आलो आणि पहिल्याच दिवशी आरती भेटली. दर्शन वगैरे करून झालं आणि खरंच खूप गर्दी कमी आहे. पंधरा वीस मिनिटात आमचं दर्शन झालं. थोड्या काही दिवसामध्ये खूप गर्दी होईल इकडे. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर लगेच आम्ही इकडेच प्रसाद घेतला. हा बघा, हा प्रसाद घेतला आम्ही. इकडे तुम्हाला मी मगाशी सांगितलं ओटीचा वगैरे देखील सामान भेटतं. इकडे शंकर ठेवला, मला याच्याबद्दल माहिती नाही, पण जर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये या गोष्टीची माहिती मला नक्की द्या. तर सर्वजण फोटो वगैरे काढतात, पण माहिती नाही याच्याबद्दल काय. आता आरती वगैरे झाली आणि ऑलमोस्ट गर्दी ठीक आहे त्या परीने, आणि लाईन वगैरे देखील खूप आरामात जाते. तर सर्वांनी लवकर दर्शन करून घ्या आणि आता आपण थोड्या वेळा बाहेर जाऊ. हे बघा, हो चला, आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नव्हतं म्हणून केला नाही. आता आपण इथून एक्झिट करणार. साईराम. आताच मंदिराच्या बाहेर पडलोय आणि खरंच खूप सुंदर दर्शन झालं. आजच्या दर्शनबद्दल बोलायचं म्हणजे मित्रांनो, पहिल्यांदा आलो, म्हणजे लहानपणापासून कधीच आलो नव्हतो मंदिरामध्ये, आज पहिल्यांदा आलो. आणि आज मंदिरात आल्या आल्या आरती देखील भेटली देवीची आणि दर्शन देखील जेमतेम दहा पंधरा मिनिटामध्ये दर्शन झालं. आरतीला पाऊण तास अर्धा तास गेला असेल, पण दर्शन आमचं पाच दहा मिनिटामध्ये झालं. खरं खूप सुंदर दर्शन झालं. आजचा व्हिडिओ थांबवण्याची वेळ आता झालेली आहे. व्हिडिओ जास्त मोठा नव्हता, कारण का गर्दी नव्हती, काही असं जास्त गंभीर गांभीर्य नव्हतं दाखवण्यासारखं. कारण का त्या शंकाबद्दल मी फक्त एक तुम्हाला सांगितलं, त्या शंकाबद्दल जर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, जर कोणी व्हिडिओ बघत असेल आणि मुंबादेवीबद्दल माहिती असेल तर. आणि माझ्याकडून काय माहिती देताना काय चुकलं असेल तर तर क्षमस्व. उद्याच आपण जाणार आहे ते जीवदानीला जाणार आहे, सकाळी लवकर निघणार आहे. तर ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. येण्या जाण्याचा मार्ग मी तुम्हाला सांगितलेला आहे. जर कोण या साईडने येत असेल, सी एस टीचा सर्वात शेवटचा डबा आपल्याला पकडायचा आहे, म्हणजे बोरिवली साईडचा पहिला डबा असेल तो, म्हणजे जर बोरिवलीवरनं कोण येत असेल तर, बोरिवली विरार साईडनं कोण येत असेल तर. आणि शेवटचा डबा चढला की पहिला ब्रिज लागतो, त्या ब्रिजवरनं चढल्यानंतर मग तुम्हाला सिग्नल लागेल. सिग्नलनंतर मग भुलेश्वर मार्केटमध्ये तुम्ही कोणालाही विचारलं मुंबादेवी मंदिर कुठे आहे, तुम्हाला कोणी सांगेल. तर चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. नवरात्रीमध्ये गरबा चांगला खेळा. चला बाय.